पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
वर्तक वेल्फेअर फाऊंडेशन उमेळे वसईतर्फे महिला गौरव सोहळा संपन्न. रविवार दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी new English school Vasai library हॉलमध्ये वर्तक वेल्फेअर फाऊंडेशन उमेळे वसईतर्फे महिला गौरव सोहळा प्रमुख अतिथी वसई विरार महानगरपालिकेच्या प्रथम महिला महापौर माननीय सौ प्रवीणाताई हितेंद्र ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अनेक उद्योजक व विशेष मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. विविध क्षेत्रातील महिलांचा गौरव ही संकल्पना मनात येणं आणि ती प्रत्यक्षात अवतरणं या दोन्हीमध्ये होते ते वर्तक फाउंडेशन संस्थापिका अभिलाषाताई. ताईने हे शिवधनुष्य सर्वांच्या साथीने लीलया पेलले. नियोजनाप्रमाणे उत्कृष्ट कार्यक्रम संपन्न झाला. अंतरा दरेकरसह अमृता नारंगीकर, bureau report, Maharashtra superfast news, Vasai.